नमस्कार शेतकरी मित्रांनो, रॉयल मराठी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये केंद्र सरकारने कांदा निर्यातीवरील जे 20% शुल्क होते ते पूर्णतपणे आता बंद करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि हे शुल्क आता बंद केल्यामुळे कांदा निर्यात करण्यासाठी शेतकरी मित्रांना आता वाव मिळणार आहे. जसं आपल्याला माहीत असेल की गेल्या काही दिवसापासून केंद्र सरकारने ह्या निर्यातीवर बंदी लावली होती आणि 20% याच्यावर निर्यात कर सुद्धा लावण्यात आलेला होता. परंतु आता बघा, फडणवीस साहेबांनी ते ट्विट केलं आहे, केंद्र सरकारने कांदावरील 20% निर्यात कर संपूर्ण 20% मागं घेण्याचा निर्णय घेतलेला आहे. 1 एप्रिल 2025 पासून ह्या निर्णयाची अंमलबजावणी आपल्या देशात होणार आहे. लालसगाव आणि पिंपळगाव येथून मोठ्या प्रमाणात कांद्याची आवक होत असून या निर्णयामुळे महाराष्ट्रातील कांदा उत्पादकांना मोठा दिलासा मिळणार आहे. हा विषय अत्यंत महत्त्वाचा असून हा निर्णय घेतल्यामुळे महाराष्ट्रातील कांदा उत्पादकांना मोठा दिलासा दिल्याबद्दल फडणवीस साहेबांनी मोदी आणि अमित शहा यांचे आभारसुद्धा मानलेले आहेत. परंतु मित्रांनो बघा, आता असं आपल्याला आवाज उठत आहे शेतकरी मित्रांच्याकडून की कांद्यावरील जे आयात जे निर्यात शुल्क आहे ते 20% लावण्यात आलं होतं कधी, तर शेतकऱ्याकडे ज्यावेळी कांदा होता त्यावेळी हे शुल्क आकारण्यात आलं होतं. त्यामुळे शेतकऱ्यांना पाहिजे असा रेट मिळत नव्हता आणि शेतकऱ्याचं कांदा जे पीक आहे ते नुकसानमध्ये गेलेलं होतं. परंतु सरकारने आता बरोबर म्हणजे केंद्र सरकारने असं केलेलं आहे की शेतकऱ्याकडील कांदा विकून संपल्यानंतर तो जो कांदा आहे तो व्यापाऱ्याकडे गेलेला आहे. व्यापाऱ्याकडे गेल्यानंतर आता केंद्र सरकारला जाग आलेली आहे आणि केंद्र सरकारने असा निर्णय घेतलेला आहे की यावरील जे निर्यात शुल्क आहे ते वाढवण्यात आले. आता ह्या निर्णयामुळे काय होणार आहे, ॲक्च्युअलमध्ये जर आपण बघितलं तर शेतकऱ्यांचं कल्याण होणार आहे का, तर नाही. ह्या निर्णयामुळे असं होणार आहे की राज्यात जे व्यापारी आहेत, ज्यांनी कांद्याची साठवण करून ठेवली आहे व्यापाऱ्यांनी, त्यांच्यासाठी हे सरकार काम करत असल्याचा आरोप आता सर्वच शेतकरी मित्रांकडून होताना आपल्याला दिसून येत आहे. म्हणजे भले केंद्र सरकारने 20% ड्युटी जर कमी केली असली तरीसुद्धा ही कोणत्याच शेतकऱ्याच्या पचनी पडणार नाही आहे, कारण आता कांदा हा शेतकऱ्याकडे राहिलेलाच नाही आहे. ज्यावेळी कांदा शेतकऱ्याकडे होता त्यावेळी केंद्र सरकारने 20% निर्यात शुल्क लावून कांद्याचा रेट जे आहे ते एकदमच कमी केलेले होते आणि रेट पाडलेले होते. आता हा कांदा शेतकऱ्याकडून व्यापाऱ्यांच्याकडे गेलेला आहे आणि त्यानंतर केंद्र सरकारने हा निर्णय घेतला की निर्यात शुल्क बंद करूया. तर यामुळे आता बघितलं आपण की हा निर्णय जरी चांगला घेतला असला तरीसुद्धा राज्यातील जनता या सरकारला याबद्दल माफ करणार नाही किंवा यामध्ये प्रत्यक्षात शेतकऱ्यांचा फायदा एकदमच कमी होणार आहे. तर मंडळी, आपलं ह्याबद्दल मत काय आहे की बरोबर कांदा हा आपल्याकडे आहे का व्यापाऱ्यांच्याकडे गेलेला आहे आणि व्यापाऱ्यांच्या भल्यासाठी केंद्र सरकारने असा निर्णय घेतला, असं माझ्यासारखं जर आपल्याला वाटत असेल तर जरूर आम्हाला कमेंट करून कळवा आणि हा व्हिडिओ अन्य आपल्या शेतकरी मित्रांसोबत शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.